नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून आपल्या आजच्या या कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत ॲडव्होकेट विठ्ठल आदित्य दिल्लीवरून जॉईन झालेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण नुकतेच काही माध्यमातून बातम्या पाहिल्या असतील की ॲडव्होकेट विठ्ठल आदित्य जे आहेत यांनी प्रेझेंटेशन जे आहे धनगर आणि धनगड या विषयाचं पी एम ओ कार्यालयामध्ये दिलेलं आहे. तर नेमकं ते प्रकरण काय आहे, तो विषय काय आहे, हा विषय आपल्याला त्यांच्याकडनं समजून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्या माध्यमातून काही बाबी आपल्याला आरक्षण विषयाच्या आपल्या ज्या आहेत, आता आरक्षणाचं आंदोलन आपण बघितलं असेल, सगळीकडे पेटलेलं आहे. आपले उपोषणकर्ते दीपक बाबू बोराडे जालन्यामध्ये सतरा सप्टेंबर पासून अजूनही त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सरकारचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी आलं, भेटी झाल्या, सरकारने मुंबईमध्ये बैठकी लावली, त्या बैठकीनंतर एजींसोबत देखील बैठक लागली. परंतु दरवर्षी प्रमाणे म्हणजे आपण त्याला सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपली फसवणूक तशाच पद्धतीने झालेली आपण बघितली. बऱ्याच बांधवांच्या मनामध्ये संभ्रम आहे की कोणत्या पद्धतीनं आपल्याला आरक्षण मिळू शकतं, आरक्षणाचा मार्ग कसा आहे, भविष्यात आपल्याला कशा पद्धतीने गेलं पाहिजे, धनगर धनगड प्रकरण जे आहे ते कसं हाताळायचं, सरकार आपली कशी दिशाभूल करते, या सगळ्यावरती आपल्याला आपले तज्ज्ञ विठ्ठलजी आहेत जे सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतात दिल्लीमध्ये आणि त्यांचा बराच सामाजिक चळवळीतलाही अनुभव आहे, माझे सहकारी आहेत चळवळीतले, आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. तर यांच्याकडनं हा सगळा आपण इतिहास समजून घेणार आहोत. पुढची जी काही नियोजन आहे, रणनीती कशी असली पाहिजे, काय केलं पाहिजे, आंदोलन कसं असलं पाहिजे, सरकारसोबतचा डायलॉग कसा असला पाहिजे, या सर्व बाबी आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्याला आरक्षण विषयाची माहिती विस्ताराने देता येईल. विठ्ठलजी, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद. मी आपला अत्यंत आभारी आहे. सर्वप्रथम विजयजी गोफणे सरांचं मी आभार मानतो, कारण ते नेहमी बऱ्याच लोकांना, समाजातील मान्यवरांना धनगर जागृती चॅनलवर बोलावून घेऊन त्यांची मतं विचारत असतात आणि चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं पार्टिसिपेशन आहे. मी त्यांना दोन हजार बारा सालापासून ओळखतो, त्याच्या पूर्वीपासून सुद्धा ते काम करतात. तर त्यांचं योगदान सामाजिक चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या कार्याला मी सुरुवातीलाच शुभेच्छा देतो आणि मी माझे विचार मांडतो. सरांनी जो विषय ठेवलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मला सुरुवातीला एक डिस्क्लेमर द्यायचा आहे. या विषयाच्या अनुषंगानं माझे विचार, माझं ओपिनियन मी या ठिकाणी ठेवणार आहे, पण ते गरजेचं नाही की ते अंतिम आहे. कदाचित मी मांडलेल्या ओपिनियनमध्ये काही चूक असू शकते, हे मी सुरुवातीला मान्य करतो.
समाजामधल्या मान्यवरांना, बांधवांना, कुणालाही जर वाटलं की मी जे ओपिनियन मांडलेलं आहे त्यामध्ये हे चूक आहे तर ते मला सांगू शकतात आणि ते ॲक्सेप्ट करण्याची माझी तयारी आहे. आरक्षणाचा जो लढा आहे त्याच्या संदर्भामध्ये आता आपल्याला साकल्यानं विचार करायचा आहे. कायदेशीर गोष्टीच्या जास्त खोलामध्ये आज मी जाणार नाही. सरांनी काल एक चांगले मान्यवर चिंतामण पाटील यांना यांच्या धनगर जागृती चॅनलमध्ये इन्व्हाइट केलं होतं. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. जर आरक्षणाच्या संदर्भामध्ये ऐकायचं असेल तर त्यांचाही तुम्ही तो व्हिडिओ कालचा पाहू शकता. आज आपण आता या विषयाला सुरुवात करू. धनगरांच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी सुरुवात झाली, म्हणजे जिथं आपला प्रॉब्लेम झाला तो प्रॉब्लेम झाला प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये. ज्यावेळेस सुरुवातीला प्रेसिडेन्शियल ऑर्डर तयार झाली, प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये महाराष्ट्रामध्ये धनगरच्या ऐवजी Dhangad D H A N G A D हे स्पेलिंग आलं आणि ही आपली ऐतिहासिक ऐतिहासिक आपल्यासाठी अडचण ठरली आणि तिथूनच आपला प्रॉब्लेम सुरू झाला. त्यानंतर आपले जे मान्यवर आहेत समाजामधले, म्हणजे ही एक फार मोठी दीर्घ लढाई आरक्षणाची आपली चालली. खरं म्हणजे याचा इतिहास लिहायला पाहिजे. गुंडीराव बनसोडे साहेबांपासून बी के कोकरे साहेब आहेत आणि त्याच्यानंतर हजारो लाखो नाही करोडो लोकांचं योगदान या चळवळीसाठी आहे. आज दीपक भाऊ जालन्यामध्ये बसलेत, जवळपास पंधरा दिवसापासून त्यांचं उपोषण चालू आहे. तर या सगळ्या लोकांचं, त्या बरेच लोकांचं बलिदान आहे याच्यामध्ये. प्रचंड मोठा अभ्यास अनेक लोकांनी केला. एका बाजूला आपले मान्यवर न्यायालयीन लढाई लढू लागलेत, प्रचंड अभ्यास करून लढू लागलेत. हे सगळं होत असताना आपल्याला यश मिळत नाही. त्याचं कारण आपले प्रयत्न कमी पडतात असा विषय नाही, तर यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची अडचणीचा विषय हा आहे की सरकारची राजकीय इच्छाशक्ती नाही आणि तिथंच प्रॉब्लेम आपला झालेला आहे. पहिल्यांदा मी राजकीय इच्छाशक्तीबद्दल थोडं बोलतो, नंतर आपण कायदेशीर मुद्द्यांकडे वळू. दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस सध्याचं सरकार नव्हतं त्यावेळेसचा आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांचा एक इंटरव्ह्यू आज आपल्या धनगर समाजाच्या वेगवेगळ्या ग्रुपवरती व्हायरल होऊ लागल्या. त्यामध्ये त्यांचं वाक्य असं होतं त्यावेळेस, where there is a will there is a way, where there is no will there is a survey and report. Devendra Fadnavis असं त्यावेळेस बोलले होते. म्हणजे त्यावेळेसच्या सरकारची विल नव्हती हे काम करण्याची, त्यावेळेसच्या सरकारची विल नव्हती हे काम करण्याची. आणि बरेच जणांचे कॉमेंट येऊ लागलेत की प्रश्न विचारू शकतो का म्हणून. बिलकुल तुम्ही प्रश्न विचारू शकता. सुरुवातीला मी प्रायमरी काही बोलतो आणि तुमचा प्रश्न ऐकण्याचा मी प्रयत्न त्यावेळेस करतो. माझ्या बुद्धीला जेवढं होईल त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो, कारण आपण सगळे भाऊ आहोत, एकमेकाला समजून घेऊन आपल्याला पुढे चालायचं आहे. नक्कीच तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि त्यांना मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तर त्यावेळेस त्यांचं हे वाक्य होतं की where there is a will there is a way, where there is no will there is a survey and report. जर तुमची इच्छा नसेल रिझर्वेशन द्यायची तर त्यावेळेस तुम्ही सर्वे आणि रिपोर्टचा आधार घेता. तर गेल्या दहा बारा वर्षामध्ये हे माझं बोलणं राजकीय घेऊ नका, मी सामाजिक दृष्टिकोनातून बोलतोय, कारण समाजाचा एक घटक म्हणून बोलतोय. दहा बारा वर्षामध्ये टीस आला, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा सर्वे झाला, त्यांचा अहवाल आला, बऱ्याच बऱ्याच गोष्टी झाल्या जेणेकरून आपला टाइमपासच झालाय समाजाचा. वाईट वाटलं त्या दिवशी. म्हणजे दीपक भाऊ ज्यावेळेस बोलत होते, मुख्य मुख्यमंत्र्यांचं मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला गेलं होतं, त्यावेळेस मुख्यमंत्री फोनवर बोलत होते दीपक भाऊंना की त्यांचं म्हणणं असं होतं की हा काही राज्य सरकारचा विषय नाही, केंद्र सरकारचा विषय आहे. मग दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस कुठल्या कॅबिनेटबद्दल बोलत होते, हा माझ्या मनामध्ये पडलेला एक भाबडा प्रश्न होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुमचं रिझर्वेशनचं काम करतो, मग ते कोणतं कॅबिनेट होतं जर राज्याचा विषय नसेल तर? हा प्रश्न ज्यावेळेस माझ्या मनामध्ये आला त्यावेळेस मग मला असं वाटलं की हा विषय जर राज्याचा नसेल, केंद्राचा विषय असेल तर ठीक आहे, या संदर्भामध्ये आपण आपला एक छोटा खारीचा वाटा, एक प्रयत्न म्हणून देशाच्या पंतप्रधानांना या संदर्भामध्ये आपल्या वेदना दुःख कळवण्याचा मी एक छोटा प्रयत्न केला. तर ही जी चळवळ आहे या चळवळीला मूर्त रूप येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय की आपण आज ज्या पद्धतीनं संघटित झालोय या पद्धतीनं संघटित होऊन येत्या काळामध्ये जर आपण व्यवस्थित संघर्ष करू शकलो तर सहा महिने वर्षामध्ये आपल्याला यश येऊ शकतं. उद्या आलं तर ते जास्त चांगलं आहे. पण आपल्याला मला असं वाटतंय की आपले जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न ते प्रयत्न कंटिन्यू असायला पाहिजेत. आणि सध्या म्हणजे मध्यंतरी तर अशी अवस्था झाली होती की आपला हा प्रश्न सोडून द्यावा की काय, पण योगायोगानं समाज संघटित झाला, आज चांगल्या पद्धतीनं संघर्ष करू लागलाय, तर यश येईल अशी अपेक्षा आहे असं गृहीत धरू आपण. तर आता आपण कायदेशीर मुद्द्यांकडे जाऊ की आपली अडचण काय आणि कायदेशीर मुद्द्यामध्ये मला काय वाटतं. आपला शेड्यूल ट्राईबचा जो विषय आहे तो घटनेच्या आर्टिकल तीनशे बेचाळीस मध्ये येतो. तीनशे बेचाळीस तर तीनशे बेचाळीस हे शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीबद्दल बोलत असतं. तीनशे बेचाळीस मध्ये तीनशे बेचाळीस एक आणि तीनशे बेचाळीस दोन हे सब सेक्शन आहेत, सब आर्टिकल आहेत. तर याच्यामध्ये राज्याला आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही पॉवर नाहीत हे या आर्टिकलनं स्पष्ट स्पष्ट बोललेलं आहे. राहिला विषय आता आपला धनगर आणि धनगड या विषयाच्या संदर्भामध्ये की बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की धनगड म्हणजे आतापर्यंत हे म्हणत होते की तुम्ही धनगर आहात आणि तुम्ही लिस्टमध्ये नाहीत, धनगड हे लिस्टमध्ये आहेत, त्यामुळं धनगडांनाच रिझर्व एस टीचं रिझर्वेशन मिळू शकतं आणि तुम्ही याचे हक्कदार नाहीत. तर ही एक स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे आणि याच्यामध्ये दुरुस्ती व्हायला पाहिजे. मग दुरुस्तीच्यासाठी आपल्यासमोर मार्ग काय?
आपण न्यायालयीन गोष्टीचा जर विचार केला तर कोर्टाला याच्या संदर्भामध्ये इंटरप्रिटेशन करता येतं, कोर्टाला याच्या संदर्भामध्ये इंटरप्रिटेशन करता येतं, पण कोर्ट हे पॉलिसी मेकिंग डिसिजन घेऊ शकत नाही. पॉलिसी मेकिंग डिसिजन घेण्यासाठी पार्लमेंटलाच याच्यामध्ये अधिकार आहे. सुप्रीम कोर्टकडे जर आपण गेलो तर धनगर आणि धनगड याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे किंवा याच्यामध्ये म्हणजे जे ज्यावेळेस धनगड असा उल्लेख करण्यात आला होता तो उल्लेख चुकीचा झाला असून धनगरच हा उल्लेख झालेला आहे. तर या संदर्भामध्ये इंटरप्रिटेशन करायला आपण सुप्रीम कोर्टकडे जाऊ शकतो आणि सुप्रीम कोर्ट याच्या संदर्भामध्ये निर्णय देऊ शकतं. पण पुन्हा पुन्हा निर्णय झाल्यानंतर सुद्धा अंमलबजावणीचा विषय हा पुन्हा पार्लमेंट आणि स्टेटकडे जात असतो, कारण पार्लमेंटच अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये प्रक्रिया करत असतं. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा शेवट हा पार्लमेंटमध्ये आहे, हे आपण चावी ही पार्लमेंटमध्ये मध्ये आहे हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आता पाठीमागं म्हणजे जिथून आपली चळवळ सुरू झाली आतापर्यंतचा जो प्रवास आहे आपला स्टेट सोबत भांडण्यामध्ये गेला आणि तो काही चुकीचा होता असं म्हणत नाही. त्या त्यावेळेस आपल्याला जे समजलं, जे कळलं त्या त्या पद्धतीने त्या त्यावेळेसच्या नेतृत्वाने काम केलेलं आहे. आणि आजही आपण म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारच्या पाठीमागे लागून हा विषय धरू लागलो. तर हा जो दबाव गट आहे तो दबाव गट महत्वाचा आहे. न्यायालयीन लढाई एका बाजूला चालू आहे, जे लोक न्यायालयीन लढाई लढू लागलेत त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्यासोबत सक्षमपणे आपण सोबत थांबायला पाहिजे. पण जी रस्त्यावरील लढाई आहे ती रस्त्यावरील लढाई यश मिळवून देईल असं मला वाटतं. कारण न्यायालयीन लढाईचा विषय असा आहे की कोर्टामध्ये ज्यावेळेस विषय गेला तो किती दिवसामध्ये संपायला पाहिजे हा विषय आपल्या हातामध्ये राहत नाही. आणि यामध्ये जर समजा जसं पूर्वी चार पाच सात आठ दहा वर्ष निघून गेले, तसाच जर वेळ निघून गेला तर मग आपल्या हातामध्ये काय असणार आहे? तर या सगळ्याचा जर विचार केला तर आपल्याला रस्त्यावरील लढाई हाच सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि तो सरकारवर दबावगट तयार करू शकतो. राज्य सरकार या अनुषंगानं केंद्राकडं विधिमंडळाच्या माध्यमातून शिफारस देऊ शकतं, रिकमेंडेशन देऊ शकतं आणि त्यानंतर केंद्र सरकार केंद्र सरकार पार्लमेंटमध्ये बिल आणून याच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी करू शकतं. आता केंद्राकडे आपल्याकडे दोन पर्याय आहेत केंद्र सरकारकडे. पहिला जो पर्याय आहे, जसं की महाराष्ट्रामध्ये जी आर निघतो, सर्क्युलर निघतं, त्या पद्धतीनं केंद्र सरकार जी आर आणि सर्क्युलर काढून आपल्याला न्याय देऊ शकतं का, हा एक मनामध्ये प्रश्न येऊ शकतो. केंद्र सरकार जी आर आणि सर्क्युलर काढू शकतं कारण त्याच्यामध्ये आपल्या आर आणि डी स्पेलिंगचा विषय आहे, पण तो टिकाऊ स्वरूपाचा असणार नाही. जी आर आणि सर्क्युलर याला पुन्हा न्यायालयामध्ये चॅलेंज होऊ शकतं आणि कदाचित न्यायालय त्या सर्क्युलरला कॅन्सल कॅन्सल करू शकतं. त्यामुळं परमनंट आणि अंतिम वे आपल्यासाठी हा आहे, परमनंट आणि अंतिम वे आपल्यासाठी हा आहे की राज्य सरकारने केंद्राकडं अंमलबजावणीसाठी शिफारस करावी, रिकमेंडेशन करावं, केंद्र सरकारने व्यवस्थित त्याचा ड्राफ्ट करावा आणि ड्राफ्ट करून पार्लमेंटमध्ये ठेवावा, पार्लमेंटमध्ये ठेवून त्याला मंजुरी द्यावी. राज्य राष्ट्रपतीच्या सहीनिशी ज्यावेळेस मंजुरी होईल त्यावेळेस स्मूथली त्याच्या अंमलबजावणीसाठी काम करावं. हा राजमार्ग आणि परमनंट वे आहे.
जर माझं कोणी ओपिनियन विचारलं तर हा कायदेशीर सल्ला आहे आणि या पद्धतीने झालं पाहिजे. मग आता जे चालू आहे ते कसं आहे, तर तो आपला एक चांगला प्रयत्न चालू आहे आणि त्या प्रयत्नाची जी दिशा आहे ती निश्चित एक दिवस या ठिकाणी येईल. आता महाराष्ट्रामध्ये सरकार जरी म्हणत असेल की हा राज्याचा विषय नाही किंवा राज्य जी आर काढू शकत नाही, केंद्राचा विषय आहे, तर आज रोजी एक समाजाचा घटक म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रामधलं सरकार आणि केंद्रामधलं सरकार, मी त्या दिवशीही हेच बोलत होतो की एकाच विचारधारेचा आहे. त्यामुळं जर राज्य सरकार करू शकत नाही ना, मग राज्याला जे करता येईल ते करून केंद्राच्या मदतीनं आमचा विषय सोडून काढावा, सोपा विषय आहे. तर आता याचा जर रोडमॅपचा जर विचार केला आपण तर साधारणतः राज्यामधली प्रक्रिया पंधरा दिवसामध्ये पूर्ण झाली पूर्ण झाली तर केंद्राकडं त्यांनी हे रिकमेंडेशन पाठवलं तर तीन महिन्याच्या पुढं, तीन महिन्याच्या नंतर सेशनचा टायमिंग आहे. तर आतापर्यंत विशेष सत्र वेगवेगळ्या कारणासाठी केंद्र सरकारने घेतलेले आहेत. एकदा महिला रिझर्वेशनसाठी विशेष सत्र बोलवण्यात आलं होतं, एकदा जीएसटी साठी मिडनाईट सेशन भरवलं गेलं होतं विशेष सत्र. त्या पद्धतीनं धनगरांसाठी केंद्र सरकारने स्पेशल सेशन घ्यायला हरकत नाही असं मला वाटतंय. तर या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर महाराष्ट्रामधल्या सरकारवरती सध्या जो दबाव तयार आहे तो टिकवून येत्या काळामध्ये आपल्याला संघर्ष तीव्र करावा लागेल आणि शक्य झालं तर आपल्याला जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालू आहेत त्याचा एक काही भाग म्हणून आपल्याला केंद्रामध्ये म्हणजे दिल्लीमध्ये सुद्धा आंदोलन करावे लागतील, तरच पूर्ण देशाला महाराष्ट्रामधल्या धनगरांवर अन्याय होतोय हा मेसेज जाईल. आणि हे झालं तर मग येत्या काळामध्ये म्हणजे हा जो लढा आहे ना आपला, हा लढा एवढा सोपा राहिलेला नाही. सोपा यासाठी राहिला नाही की सरकारची कुठल्याही राजकीय पक्षाची आतापर्यंत धनगरांना या सवलती द्याव्यात, अंमलबजावणी करावी, यांच्या हातामध्ये प्रमाणपत्र द्यावं, यांचं भलं व्हावं, ही इच्छाशक्ती मला दिसली नाही. ही इच्छाशक्ती दिसली नाही आणि हीच सगळ्यात मोठी अडचण आहे आपल्या न्यायालयीन लढाईमध्ये. जे मान्यवर आहेत की ज्यांनी न्यायालयीन लढा लढला त्यांनी किती मोठा प्रयत्न करून किती पुरावे जमा केले, इतके पुरावे इतर कुठल्याही याच्यासाठी सोबत जर असते तर कदाचित म्हणजे त्यांना ते मिळालं असतं. एवढे प्रचंड पुरावे, एवढी प्रचंड मेहनत, एवढा कायद्याचा अभ्यास, एवढा प्रवास त्यांनी केला आणि केवळ एक छोटं कारण देऊन आपला विषय संपलेला आहे. तर कोर्टामध्ये गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळतोच याची शक्यता बऱ्याच वेळेस राहत नाही. तर त्यामुळं कोर्टामधला जो आपला काम चालू आहे, न्यायालयीन लढा जो चालू आहे, तो आपला लढा चालूच ठेवायला आपण काही हरकत नाही. दुसरा एक मनामध्ये प्रश्न येतो कायदेशीररित्या, जर आपण न्यायालयामध्ये प्रकरण फाईल केलं तर दुसऱ्या बाजूला सरकार निर्णय घेऊ शकतं का सबज्युडाईज प्रकरणामध्ये? बिलकुल घेऊ शकतं. तर न्यायालयीन लढा थांबवण्याची बिलकुल गरज नाही. न्यायालयीन लढा आपला चालू राहील आणि सरकारच्या वर जो आपला दबाव गट आहे, जे प्रेशर आहे, ते प्रेशर आपण कंटिन्यू कायम ठेवलं पाहिजे. महाराष्ट्रामधल्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की स्वतःच्या जीवासोबत कमी जास्त काही करून घेण्याची गरज नाही, आपल्या व्यक्तिगत संपत्तीचं नुकसान करून घेण्याची गरज नाही. आपल्या एक बांधवांनी, मी आज पाहत होतो की स्वतःची गाडी आज जाळून टाकली.
आपण इतके सक्षम नाही, तर आपलं नुकसान स्वतःचं करून घेऊ नका, पण आपला जो दबाव आहे, प्रेशर आहे, ते सरकारवर कायम असायला पाहिजे. आणि एका बाजूला हे प्रेशर कायम राहील आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला न्यायालयीन लढाई आपला चालू राहील. या पद्धतीनं जर आपण गेलो तर येत्या काळामध्ये आपल्याला यश येतं. जास्त कायदेशीर गोष्टी खोलामध्ये जाऊन आज मी बोलणार नाही, कारण त्या किचकट प्रक्रियेमध्ये आपण जाणार नाही. आपले जे प्रतिनिधी आहेत की जे न्यायालयीन लढा लढतात ते ते अतिशय अभ्यासपूर्णरित्या हे सगळं काम करू लागलेत. तर त्यांच्यामध्ये जर आपल्याला काही सहकार्य करता आलं तर ते करणं हे आपलं कर्तव्य आहे. इतकंच आज मी थोडक्यामध्ये बोलतो. तर सरांनी मला सुरुवातीला हे बोललेलं आहे की अर्ध्या तासाचा वेळ आहे सेशनचा, तर आता जवळपास सतरा मिनिटं झालेली आहेत. बरेच बांधवांचे प्रश्न दिसू लागलेत, तर त्या अनुषंगानं मला असं वाटतं की थांबून त्यांच्यासोबत मोकळी चर्चा जर झाली तर चांगलं होईल. तर आपण प्रश्न आणि उत्तरं घ्यावेत असं मला वाटतंय. बाकी सर सांगतील त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ.
आदित्यजी, बघतोय या ठिकाणी आपल्या धनगर आणि धनगड या विषयावरती बराच काळ लोटलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण आंदोलन केलेले आहेत, न्यायालयात लढाई लढतोय. आता धनगडचे दाखले देखील महाराष्ट्रातून रद्द झालेले आहेत, ते व्हॅलिड होते, ते सर्टिफिकेट असतीलही परंतु व्हॅलिड दाखले जे आहेत ते रद्दबातल झालेले आहेत.
हम्म. हां,
मग आता पुढे नेमकं रिव्ह्यू पिटिशन दाखल केल्यानंतरचा स्टेटस को काय असू शकतो सुप्रीम इथं हायकोर्टामध्ये, हा एक मॅटर थोडासा समजून घेतला पाहिजे, त्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि सरकारसोबत ज्या पद्धतीने आता आंदोलनाच्या माध्यमातून आपण काम करतो आहोत तर त्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढची डायरेक्शन कशी असावी, या वेगवेगळ्या पातळीवर कसं काम करता येईल.
येस, बरोबर. काल मुख्यमंत्र्यांनी येस येस काल मुख्यमंत्र्यांनी दोन गोष्टी न्यायालयीन प्रक्रियेच्या संदर्भामध्ये बोललेल्या आहेत. एक, हायकोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन फाईल करायचं आणि दुसरं सुप्रीम कोर्टमध्ये special review petition special review petition या दोन गोष्टीबद्दल मुख्यमंत्री चर्चा करत होते. तर न्यायालयीन लढ्यामध्ये काय करायचं हे मला वाटतं की सरकारने किंवा राजकीय पक्षाने आपल्याला सांगण्याची गरज नाही. आपले जे समाज बांधव आहेत की जे न्यायालयीन लढा लढतायत ते त्या पद्धतीनं काम करू लागलेत, व्यवस्थित काम करू लागलेत, त्याच्यामध्ये त्यांना काय सहकार्य करता येईल ते सरकारने करावं. पण न्यायालयीन लढा हे लगेच मिळणारं समाधान नाही आणि न्यायालयामध्ये किती दिवस जातील हा एक म्हणजे फार मोठा चिंतेचा विषय आहे. तसं बघायला गेलं तर म्हणजे आता न्यायालयात प्रकरण चालू आहे तर ते निकाली सहा महिन्यामध्ये निघेल, एक वर्षात निघेल, <clears throat> पाच वर्षात निघेल, सांगता येत नाही. तर त्यामुळं आपला महत्वाचा मुद्दा जो आहे, जो आंदोलनाचा आहे, तो आंदोलनाचा मुद्दाच आपल्याला न्याय देईल. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजांनी आंदोलन तीव्र केलं, त्या आंदोलनाचं प्रेशर सरकारवर झालं आणि सरकारने कायदेशीर गोष्टी तपासाव्यात, कायदेशीररित्या जे टिकणार आहे ते आम्हाला द्यावं, ज्या मार्गाने मिळतं त्या मार्गाने द्यावं, या पद्धतीनं भूमिका घेणं गरजेचं आहे. कायदा. आणि दुसरं, आता मला आणखी एक मुद्दा या ठिकाणी मेन्शन करायचा आहे, तो हा आहे की महाराष्ट्र शासन म्हणजे सरकार जे आहे ना, त्याला आत्ता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. पाच वर्षाच्या कालावधीपैकी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. सध्या जो आपला आंदोलनाचा वेळ आहे तो योग्य वेळ आहे, कारण निवडणुकीच्या पुढे आपण आंदोलन केलं तर आपल्याला खोटं काहीतरी हातामध्ये देण्याची शक्यता असते. आता जर आपल्या हातामध्ये खोटं काहीतरी दिलं ना तर ते पाच सहा महिन्यामध्ये कळतं की हे टिकाऊ स्वरूपाचं नाही किंवा सरकारने आपल्याला फसवलंय. त्यामुळे जे काही सरकारला द्यावं लागेल ते परमनंट द्यावं लागेल. त्यामुळं सध्या आंदोलनाचा जो वेळ आहे तो अतिशय योग्य वेळ आहे आणि न्याय देऊ शकणारा वेळ आहे. तर आंदोलनाची दिशा व्यवस्थित ठरवून आपण काम जर करू लागलो तर निश्चित आपल्याला यश येऊ शकतं. एस एल पी आणि रिव्ह्यू, एस एल पी आणि रिव्ह्यू मध्ये म्हणजे आता ज्या ज्या कारणामुळं आपल्या न्यायालयीन प्रकरणामध्ये म्हणजे निकाल आपल्या बाजूने लागला नाही त्या कारणांना बाजूला ठेवून योग्य पद्धतीनं प्रिपरेशन करून रिव्ह्यू किंवा एस एल पी फाईल होईल आणि त्या पद्धतीनं जे आपले मान्यवर आहेत ते काम करूच लागलेत.
बरोबर. आता आपण जे पी एम ओला भेटलात त्या ठिकाणी तुमचं प्रेझेंटेशन काय होतं, तुमचं से काय होता,
माझा स्टे हाच होत, माझं म्हणणं हेच होतं की आपला जो धनगड आणि धनगरचा विषय आहे, आपला हा अंमलबजावणीचा विषय आहे. हे एरर आहे, मिस्टेक आहे आणि याचं इंटरप्रिटेशन झालं पाहिजे आणि अंमलबजावणी झाली पाहिजे. हेच मला थोडक्यामध्ये मी जवळपास सहा पानाचं रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये हे सगळं समजावून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जे केरळा आणि ओडिसा राज्याचे जे जजमेंट आहेत, कुली कुलीच, पल्लम पुल्लवम या संदर्भामधले जजमेंट आहेत की जिथं स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाल्यामुळं आपल्यासारखीच त्यांची अवस्था झाली होती, <coughs> तर त्याचं सोल्युशन तिथं निघालेलं होतं. सुप्रीम कोर्टने याच्या संदर्भामध्ये चांगले जजमेंट दिलेले आहेत. तर याचा विचार करून आमचाही प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकारने स्टेप घ्यावी या भूमिकेचं या भूमिकेला घेऊन आपण रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे.
तिकडून काय प्रतिसाद मिळाला तुम्हाला, काय त्यांचं काय म्हणणं आलं?
त्याचा आता आपल्याला वाट बघावं लागेल, लगेचच्या लगेच काही त्यांचा प्रतिसाद मिळालेला नाही. ज्यावेळेस प्रतिसाद मिळाला त्यावेळेस नक्कीच मी म्हणजे तुम्हाला तुमच्या माध्यमातून किंवा इतर अन्य माध्यमातून महाराष्ट्रामधल्या समाज बांधवापर्यंत हा मेसेज देण्याचा नक्की प्रयत्न करेन.
अच्छा, तर एकूणच आपण आपलं म्हणणं जे आहे ते पी एम ओ कार्यालयापर्यंत पोहोचवलेलं आहे, पी एम ओंना पोहोचवलेलं आहे आणि माध्यमांच्या माध्यमातून देखील तुमचं म्हणणं जे काय आहे ते तुम्ही मांडलेलं आहे. एकूण आपलं आंदोलन जे आहे कधी नव्हे ते आपण एका डायरेक्शन चाललोय, एक वाक्यता आहे सगळ्यांच्यामध्ये बऱ्याच अंशी आपल्याला दिसते, तरी देखील सरकार आपल्याला अजूनही फसवतानाच दिसते. म्हणजे जे गेल्या वर्षी आम्ही या, या मुवमेंटमध्ये काम केलं, अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही लढत होतो, अजूनही सरकार तीच डायरेक्शन दाखवतंय. म्हणजे तुम्ही एजी सोबत बसा, तुम्ही अशी चर्चा करा, तशी करा, मुद्दा निकाली काढण्याच्या दृष्टीने, कारण की आपल्याला माहिती आहे.
काल काल मुख्यमंत्री काल मुख्यमंत्री म्हणत होते की मी तुमच्या आंदोलनाला सिरियस घेतलंय. मग ह्याचा अर्थ याच्यापूर्वी तुम्ही सिरियस घेतलं नव्हतं का? मनामध्ये प्रश्न तयार होतो ना.
तर या ज्या गोष्टी आहेत आंदोलनाला सिरियसच घेतलं पाहिजे आणि या पुढे जाऊन आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करावं लागेल.
हम्म.
आंदोलनामध्ये एकवाक्यता प्रचंड आलेली आहे, आपल्यामध्ये सध्या एकमेकाला समजून घेण्याची सुद्धा वृत्ती तयार झालेली आहे. तर या कारणामुळं येत्या काळामध्ये कोऑर्डिनेशन करून आपण जर आंदोलन व्यापक केले तर रिझल्ट नक्की मिळू शकतो. कारण सरकार हे खुर्चीला घाबरतं, खुर्ची जाऊ शकते ही भूमिका ज्यावेळेस सरकारची तयार होईल त्यावेळेस नक्कीच आपल्या समाजाचा विचार होऊन आपल्याला न्याय मिळण्याची शक्यता आहे.
नक्कीच. मग आता तुमचं काय म्हणणं आहे की मुंबई का दिल्ली?
मी एक छोटा कार्यकर्ता आहे सर समाजाचा. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जे मदत करता येईल ते मी करू शकतो, त्याच्यामध्ये जे ओपिनियन देता येईल ते मी देऊ शकतो आणि चळवळीमध्ये जिथं सहभाग नोंदवता येईल तिथं मला नोंदवता येतो सहभाग. पण महाराष्ट्रामध्ये जे लोक आपलं नेतृत्व करतायत त्यांनी हा निर्णय घ्यावा. दिल्लीमध्ये आंदोलन करणं सुद्धा गरजेचं आहे असं माझं मत आहे. मुंबईत आंदोलन करणं गरजेचं आहे. मुंबईत यासाठी गरजेचं आहे की महाराष्ट्रामधल्या जनतेला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आंदोलन करणं सोपं आहे. आपले लोक दिल्लीला येऊ शकत नाहीत, दिल्लीला येऊ शकत नाहीत, तर इथं सुद्धा दिल्लीत आंदोलन होणं गरजेचं आहे. पण एका लिमिटेड पद्धतीनं संख्या इथं जमा होऊ शकते, पण इथं आंदोलन करणं गरजेचं आहे. इथल्या मीडियाला, देशामधल्या मीडियाला आणि देशातल्या इतर राज्यांमध्ये सुद्धा मेसेज गेला पाहिजे की महाराष्ट्रामधल्या धनगर समाजावरती अन्याय झालेला आहे आणि केंद्र सरकारला याची तीव्रता लक्षामध्ये आणून देण्यासाठी एक मोठं आंदोलन दिल्लीमध्ये होणं अपेक्षित आहे सर.
ओके. तर आता काही बांधवांचे आपण प्रश्न देखील घेऊया. थोडं थोडं वेळ कमी आहे आपल्याकडे.
Yes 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 yes
तर आपण ज्या बांधवांना काही प्रश्न विचारायचे असतील त्यांना मी विनंती करेल थोडक्यात आपले प्रश्न कमेंट करा. तर त्यांचे प्रश्न आपण स्क्रीनवरती देखील दाखवूया आणि आदित्यजींना देखील आपण या ठिकाणी विचारू.
तुम्ही वाचा सर, तुम्ही वाचा, तुम्ही वाचा प्रश्न आणि नावही वाचा म्हणजे.
मी तुमच्याकडे काही प्रश्न देतो, महत्वाचे प्रश्न जे येतील ना,
हां हां हां
तर लोकांचं म्हणणं आहे की आपण मुंबई जाम केली पाहिजे, मुंबईकडे कूच केली पाहिजे. तर तुम्ही त्याच्यावरती भाष्य केलेलंच आहे, मुंबई असो किंवा दिल्ली असो, विशेषतः आपली ताकद जी आहे ती महाराष्ट्रामध्ये महारा आहेच, दिल्लीमध्ये देखील आपल्याला त्याचा प्रयत्न करावा लागेल.
येस येस हां हां येस
बघूया आपण काय प्रश्न आले तर चेक करूया. परंतु एकूणच आपल्याला असं दिसतंय की सरकारची इच्छाशक्ती जी आहे ती सातत्याने हे सरकारच्या इच्छाशक्तीचा अभाव आहे, कारण की त्या सरकारच्या पाठीमागे दुसरे जे विद्यमान आमदार असतील विरोध करणारे, विरोध करणाऱ्या समूहाचे, गटाचे, आपल्या विरोधातले, ते प्रभावी ठरतात आणि प्रत्येक वेळी आपल्या माणसांची बोलवणूक होती, फसवणूक होती.
येस येस बिलकुल. हम्म हम्म येस
संघर्ष आपण शेवटपर्यंत करतो आणि नाहीतर काहीतरी वेळा काही वेळा पदांचं फक्त दिले जाते आणि मग आपल्या लोकांना त्या मुवमेंटपासून बाजूला केलं जातं. हा अनुभव आहे. मागच्या वर्षी असं झालं नाही, कारण की मागच्या वर्षी आम्ही जे काम करणारे कार्यकर्ते होतो त्यांनी काय कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, त्याच्यामुळे ती मुवमेंट जी आहे ती स्टॉप झाली नाही. त्याच्यामुळे सरकारला अपेक्षा नव्हती की एवढ्या लवकर आपली मुवमेंट जी आहे ती उठाव घेईल आणि त्याच्यात एक वाक्यता असेल.
तर आता महाराष्ट्रात आपण बघतोय की सगळ्या पद्धतीने चांगले मुवमेंट आहेत, दिल्लीतही करावं लागेल असं म्हणणं आहे. काही प्रश्न असतील तर आपण बघूया. एक गणेशजी वैद्य आहेत, त्यांचं म्हणणं आहे some people are said that government can be deduce government resolution following judgment of the Supreme judgment.
Yes, तर काय आहे की आर्टिकल थ्री फोर्टी टूचा जर विचार केला आपण तर राज्याला फक्त रिकमेंडेशन करण्याचा पॉवर आहे, रिकमेंडेशन करण्याचा शेड्यूल ट्राईबसाठी. बाकी निर्णय केंद्र सरकारच घेणार आणि केंद्र सरकार ही पार्लमेंट थ्रू घेणार, <clears throat> म्हणजे जी आर किंवा सर्क्युलर काढून निर्णय आपला फायनल होणार नाही.
ओके, तर आता बरेच मुद्दे अजूनही चर्चा करता येईल आपल्याला, वेळेची आपल्या मर्यादा आहेच. काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की दिल्लीच्या आजूबाजूला आपली बरीच मंडळी आहेत, डेफिनेटली दिल्लीचा परिसर, तर दिल्लीच्या आजूबाजूला आपल्याला त्यासाठी पहिलं हे चालूच ठेवायचं, परंतु त्या बाजूला जर जायचं म्हटलं तर संवाद मोहीम राबवावं लागेल.
येस येस बरोबर आहे, बरोबर.
आज जे काही दिल्लीच्या आजूबाजूचे स्टेट आहेत, ऍडजॉइनिंग राहणारी काही जी काही दिल्लीच्या परिसरातील लोक आहेत त्यांच्याकडे आपल्याला
आवाज आवाज तुमचा बंद झाला सर, तुमचा आवाज गेलेला आहे सर. स्पीकर माईक ऑन करा, माईक ऑन करा.
बसवलिंगप्पा बसवलिंगप्पा आणि मुनिचिन्नप्पा थोडक्यात सांगा जरा.
येस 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 सर, जजमेंट जे आहेत ना सर, जजमेंटनी नेहमी नेहमी या संदर्भामध्येच हे केलेलं आहे. मी तुम्हाला आर्टिकल थ्री फोर्टी टू हां टूच्या संदर्भामध्ये बोलतो. Any inclusion, exclusion or modification in the S T list can be done only by parliament by law. Clear cut आहे. याच्यामध्ये रोल पार्लमेंटचाच आहे, बाकी कुठला रोल नाही. आणि पार्लमेंटलाही एक प्रोसिजर सांगितलेली आहे, त्याच पद्धतीने आपल्याला जावं लागतं. सेशनच्या माध्यमातूनच हा विषय केला पाहिजे. सर्क्युलर किंवा जी आरच्या माध्यमातून हा विषय जर झाला तर तो टिकाऊ स्वरूपाचा असणार नाही.
अगदी खरं आहे. आता वेळ आपली संपलेली आहे, तरी पण जर आवश्यकता पडली तर पुन्हा विठ्ठलजींना आपण निमंत्रित करूया. जसं जसं आपला हे आंदोलन पुढे सरकेल तसं तसं विठ्ठलजींच्या माध्यमातून अपडेट्स घेऊया. प्रोसेस काय आहे, कसं सरकार बिहेव करतंय, दिल्ली असेल राज्य सरकार असेल, खरं तर हे दोघांची केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार एकाच पक्षाचं आहे, एकाच विचारधारेचं आहे.
बिलकुल.
आणि आपल्याला ज्यांनी आश्वासित केलं होतं दोन हजार चौदाला बारामतीमध्ये की मी पहिल्या कॅबिनेटमध्ये देईल तेच मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ही दुसरी तिसरी टर्म आहे त्यांच्या मुख्यमंत्री पदाची.
आणि
आशा आहे समाजाला की आपले मुख्यमंत्री महोदय जे आहेत आपला विचार करतील, मार्ग काढतील, पळवाटा त्यांनी काढूच नाहीत, दुसरे मार्ग त्यांनी दाखवू नयेत, अडचणी दाखवू नयेत.
बरोबर Yes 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 yes
त्यांचा प्रचंड अभ्यास आहे आणि तुम्हाला माहिती आहे आदित्यची, गव्हर्नमेंट जर ज्याच्या बाजूने असतं ते डेफिनेटली त्यांना सपोर्ट मिळतो. आपण छत्तीसगडमध्ये त्याचा डेफ सगळं पाहिलं, जर गव्हर्नमेंट तुमच्या बरोबर असेल तर तुमच्या बाजूने सगळं काही होऊ शकतं.
बिलकुल अनुभव घेतलेला आहे.
गव्हर्नमेंटची इच्छाशक्ती असेल म्हणजे काय की गव्हर्नमेंटला करायचं कसंही करतंय आणि हाव ते करतच. आता आपण जो छत्तीसगडचं प्रकरण आहे त्याचं थोडंसं येणाऱ्या उद्या किंवा परवा दिवशी आदित्यजींसोबत आणि डॉक्टर सी ए पाटील सोबत यांच्या दोघांच्या मदतीनं तो विषय देखील आपण समजून घेणार आहोत. तुर्तास आज आपण धनगड धनगर प्रकरणात त्यांचं पी एम मोदी साहेबांना जे काही त्यांनी दिलेलं आहे डॉक्युमेंटेशन ते आपण समजून घेतलेलं आहे. आपली प्रोसेस कशी असली पाहिजे, पुढील काळ काळात आपण आपल्या आंदोलनाची दिशा कशी असली पाहिजे हे सगळं आपण समजून घेतलेलं आहे. म्हणून मी आदित्यजी यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो की आपण आज वेळ दिलात आणि अजूनही द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आजचा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. पुन्हा भेटूया याच विषयासह. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जमलं.